गच्चीवरील बाग. आज आपल्या बागेमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या मिळणार आहे, फुलं मिळणार आहे आणि मी झाडांसाठी कोणतं खत वापरते, कशा पद्धतीने वापरते ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट असतात, तुम्ही कोणतं खत आणि कसं खत वापरता ते दाखवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे हे पहा, कारल्याचा वेल किती छान आलेला आहे. आता याला उंच जाण्यासाठी बांधायची गरज आहे, म्हणजे याला बांधल्यानंतर हा छान उंच जातो. तर मी बियांपासून लावलेला होता कारल्याचा वेल आणि इथे काकडीचा वेलसुद्धा आहे, तर हा सुद्धा छान आलेला आहे. याच्यासुद्धा मी बिया लावल्या होत्या, तर मस्त आलेला आहे. पावसाळ्यात झाडं छान येतात. आणि मी बऱ्याच प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता भेंडी, भेंडीचे बी लावले होते, तर याला छान भेंडी, नाजूक नाजूक भेंडी आलेली आहे. एकदम छोटी आहे, व्हिडिओमध्ये दिसत नसेल. आता इथे दोडक्याचा वेल आहे, दोडक्याच्या वेलाची सुद्धा मी बी लावली होती, छान दोडक्याचा वेल आलेला आहे. टोमॅटोचं तुम्ही पाहू शकता किती टोमॅटो लागलेले आहेत या टोमॅटोच्या रोपाला. तर पिकलेले टोमॅटो आता मी तोडून घेणार आहे. आज भरपूर टोमॅटो मिळणार आहे, बऱ्याच कुंड्यांमध्ये मी लावलेले आहे टोमॅटो. तर आता पुढे इथे पहा टबमध्ये लावलेले टोमॅटो, तर याचेसुद्धा भरपूर टोमॅटो सगळे पिकलेले आहेत, ते काढून घेत आहे. याआधीही मी गच्चीवरील बागेचे बरेच व्हिडिओ शूट केले होते आणि पोस्ट केले होते, ते तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की पहा. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मी हार्वेस्ट केलेले व्हिडिओ आहेत आणि भरपूर व्हायरल झालेत ते व्हिडिओ. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही नक्की जाऊन पहा. तर पहा एवढे टोमॅटो या झाडाचे तोडलेले आहेत, टोमॅटोच्या अजून आहेत. तर हे पहा इथंसुद्धा या टबमध्ये लावलेलं आहे. तर खूप छान असं बिना औषधाचं हे टोमॅटो आहे, अजिबात याच्यावर कुठलंच औषध फवारलेलं नाही, ऑर्गॅनिक आहे. तर हे सुद्धा मी तोडून घेत आहे. भरपूर टोमॅटो आज आपल्याला मिळालेले आहेत. तर इथं सुद्धा आहे, ते कच्चेच आहेत म्हणून ते तोडलेले नाही, एवढे मी पिकलेले टोमॅटो काढून घेतलेले आहेत. आता इथं सुद्धा आहे टोमॅटोचं ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे छोट्याशा, तर ते एकदम छोटे छोटे टोमॅटो आहेत. इथे घेवड्याचा वेल आहे, म्हणजेच वालीच्या शेंगाचा वेल आहे. तर याला भरपूर अजून शेंगा लागत आहे, फुलं पण येत आहे आणि आता शेंगासुद्धा आहेत भरपूर. तर याआधीही मी बऱ्याच वेळा तोडलेले आहेत, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. या वेलावर एक भुंगा दिसत आहे, तर भुंगा पॉलिनेशनचं काम करतो, एका फुलावरनं दुसऱ्या फुलावर बसत असतो. त्याच्या पायाला जे परागकण लागतात ते एका फुलावरचे मेल फ्लॉवरवरचे परागकण फिमेल फ्लॉवरवर गेल्यावर त्याला छान अशी भाजी येते किंवा जे नाही का फळ तयार होतं त्या ज्या झाडावर, ज्या झाडाच्या फुलांवर बसतं ते, तर पॉलिनेशनचं काम करत असतं असे कीटक. त्यामुळे याला मारत नाही मी, याच्यामुळे छान भरपूर भाजीपाला आपल्याला मिळत असतो. कुंड्यांमध्ये जेव्हा आपण भाजीपाला लावतो ना, तेव्हा भाजीपाल्यांची रोपं जेव्हा लावतो किंवा बिया लावतो त्यासोबतच आपण भरपूर फुलझाडं पण ठेवायची, झेंडूची तर ठेवायचीच आणि इतर फुलांची पण ठेवायची, जेणेकरून त्या फुलांवर हे असे भुंगे येतात आणि त्या फुलांसाठी येत असतात आणि भुंगे आल्यामुळे आपल्या काही नुकसान होत नाही झाडांचं किंवा फुलांचं, उलट छान त्याचा आपल्याला फायदाच होत असतो. म्हणजे आपली जे फळझाडं असतात, फुलझाडं असतात, ती चांगली, त्याला चांगली फळं मिळतात आपल्याला, त्याची वाढ चांगली होते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता वालीच्या शेंगाला सुद्धा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, पण अजून काही कोवळ्या आहेत म्हणून मी आज तोडणार नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर आपल्याला परातभर शेंगा निघाल्या होत्या. तर आज मी एवढे टोमॅटो तोडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, आणि छान नॅचरली पिकलेले टोमॅटो आहेत. तर भरपूर आपल्याला आज टोमॅटो मिळालेले आहेत. आणि इथे तुम्ही माझं वांग्याचं रोप तुम्ही पाहू शकता, याला एक वांगं लागलेलं आहे, ते पण तोडून घेतले. आता भरपूर फुलंसुद्धा आलेली आहे. तर ही गुलाबी जास्वंद आहे, तर सर्व मी तोडून घेणार आहे. माझं तुम्हाला मी वडाचं झाड दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, आणि जी विड्याची पानं असतात त्याचासुद्धा मी वेल दाखवणार आहे, परत जाईचा वेल दाखवणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. तर जेवढी फुलं आहेत तेवढी सर्व मी तोडून घेतलेली आहे. जास्वंदीची, गुलाबी जास्वंदीला भरपूर फुलं आलेली आहेत. आता इथे मखमल झेंडूचा प्रकार असतो ना तो, तर ही मखमलची फुलंसुद्धा तोडून घेत आहे. तर याची सर्व फुलं नाही मी तोडणार, जेवढी मोठी मोठी आहेत तेवढीच तोडणार आहे. तर देवासाठी लागतायत तेवढी मी सर्व तोडून घेत आहे. तर माझ्या दारासमोर खूप जास्त काही जागा नाही आहे, त्यामुळे मी माझं गार्डन मी गच्चीवरच फुलवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं, फळझाडं आणि भाजीपाला लावून. तर मला झाडांचं फार वेड आहे आणि त्याची मी आवड मी जोपासलेली आहे, छंद जोपासलेला आहे. तर आता मी भरपूर अशी मखमलची फुलं तोडलेली आहे. इथं मिरची आहे, मिरचीची रोपं, तर याला भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत. हिरवी पानं आहेत आणि मिरच्याही हिरव्या आहेत, त्यामुळे दिसत नाही. खालच्या बाजूनी भरपूर मिरच्या लागलेल्या आहेत. तर कोवळ्या आहेत त्यामुळे मी तोडणार नाही आहे मिरच्या. मागच्या व्हिडिओमध्ये ज्या तयार झालेल्या होत्या त्या तोडल्या होत्या मी मिरच्या. तर भरपूर मिरच्या लागल्यात. इथे आल्याचं रोप आहे, आलं लावलं होतं, त्या त्यातला एवढी पानं आलेली आहे, एवढी वाढ झालेली आहे आल्याची. हे कोबीचं तुम्ही पाहू शकता, हे असं आपोआपच असं फुटलेलं आहे, म्हणजे क्रॅक गेलेला आहे याला. तर आता याचा काही उपयोग नाही आहे, याला तोडून टाकणार आहे मी. हे असं खराब झालेलं आहे कोबी, आपोआप क्रॅक गेला आहे, त्याला फेकून देणार आहे मी, तो नाही वापरणार. तर मी कोणतं खत वापरते तर हे पहा, हे अशा पद्धतीचं मी खत वापरते. हे कसं तयार करते ते सांगते. हे असं वाळलेलं जे शेणखत असतं, पूर्णपणे कुजून वाळून गेलेलं शेणखत असतं ना, ते मी वापरत असते. तर ते एका बादलीमध्ये मी घेते, मला पाहिजे तेवढं. तर आज मी तुम्हाला दाखवते मी कसं करते. तर इथे मी बादलीमध्ये दोन सुपली वाळलेलं शेणखत घेतलेलं आहे. एकदम ओलं शेणखत अजिबात वापरायचं नाही, ओल्या शेणखतमध्ये खूप उष्णता असते आणि झाडं मरतात, त्यामुळे कधीच ओलं शेणखत वापरायचं नाही. पूर्णपणे कुजून वाळून गेलेलं शेणखत असतं ना, ते झाडांसाठी योग्य असतं. तर हे पहा, असं दोन सुपलीभर मी शेणखत घेतलेलं आहे वाळलेलं एका बकेटमध्ये. आणि आता बादलीभर मी पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे, पूर्ण गच्च बादलीभर पाणी टाकणार आहे. आणि हे असं पंधरा दिवस ते महिनाभर ठेवायचं, म्हणजे याचं छान असं लिक्विड फर्टिलायझर तयार होतं, लिक्विड खत तयार होतं, शेणखत. तर हे पहा असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याला झाकण ठेवून मी पंधरा दिवस ते महिनाभर असं झाकून ठेवते आणि मग ते पाण्यात मिक्स करून वापरत असते. तर हे पहा असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकून नाही ठेवायचं, असं थोडीशी त्याच्यामधली एअर जाण्यासाठी जागा ओपन ठेवायची, पूर्ण झाकायचं नाही. हे पहा अशी हवा जाण्यासाठी त्याच्यामध्ये एअर तयार होते, गॅस तयार होत असतो, तो बाहेर जाण्यासाठी असं उघडं ठेवायचं आहे थोडं एका बाजूने आणि सावलीत ठेवायचं महिनाभर किंवा पंधरा दिवस, कमीत कमी पंधरा दिवस किंवा महिनाभर. तर एक महिन्यानंतर हे पहा अशा पद्धतीने तयार होतं. तर हे मी दुसऱ्या बकेटमध्ये तयार करून घेतलं होतं, एक महिन्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे पहा आता मी हे घेतलंय, आता त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकलेलं आहे. कमीत कमी पंधरा दिवस आणि जास्तीत जास्त महिना दीड महिना, जेवढं जुनं होईल तेवढं भारी हे खत तयार होतं. तर हे डायरेक्ट तसं वापरायचं नाही, याच्यामध्ये भरपूर पाणी मिक्स करायचं आणि मग मिक्स करून मग झाडाला टाकायचं. डायरेक्ट जर तुम्ही वापरलं तर झाडं जळू शकतात, कारण त्या ते खूप हेवी तयार होतं, त्याच्यामुळे बिलकुल तसं वापरायचं नाही. त्याच्यामध्ये भरपूर पाणी मिक्स करून मगच ते झाडांना द्यायचं. झाडाच्या साईजनुसार त्याला देत राहायचं. छोट्या झाडांना थोडं टाकायचं आणि मोठ्या झाडांना जास्त टाकायचं. तर मी सर्व झाडांना आता हे टाकत आहे, कारण याला भाजीपाला येत आहे, फळं येत आहे, फुलं येत आहे, त्यामुळे सर्व झाडांना मी आता असं साईजनुसार त्याच्या टाकून घेणार आहे. तर इथे वांग्याला सुद्धा मी टाकून घेतलेलं आहे, वांग्याची रोपं आहेत त्याला. पाणी मिक्स केल्यामुळे याची क्वांटिटीसुद्धा वाढते आणि याचं जे उष्णता असते ती कमी होते त्यातली. तर इथे माझं शेवग्याचं झाड आहे, त्याला टाकत आहे, म्हणजे छान शेवग्याची हाईट वाढेल आणि त्याला लवकर फुलं येतील आणि शेवगा लागेल. तर इथे तुम्ही पाहू शकता इथंसुद्धा शेवग्याचं आहे, त्याला फुलं लागलेली आहे, आता त्यालाही टाकत आहे. जेव्हा कुंडीमध्ये आपण भाजीपाला किंवा फळझाडं फुलझाडं लावतो तर महिन्यातनं एकदा तरी हे असं शेणखत टाकायचं, शेणखताचं पाणी टाकायचं. तर आता सर्व झाडांना टाकून घेत आहे. इथे वालीचा वेल आहे, त्यालासुद्धा टाकत आहे. इथे पांढरं जास्वंद आहे, त्यालासुद्धा टाकत आहे. तर फुला फुलझाडांना, फळझाडांना, भाजीपाल्याला, सर्व सर्व झाडांना टाकायचं आहे. इथल्या वालीच्या वेलाला आणि दोडक्याच्या वेलाला सुद्धा टाकत आहे. झाडांच्या साईजनुसार टाकायचे, नाहीतर छोट्या झाडाला खूप जास्त पण टाकायचं नाही. तर इथे पपईचं आहे झाड, त्यालासुद्धा टाकत आहे. पपईचं झाड मोठं आहे त्यामुळे त्याला थोडं जास्तच टाकत आहे. तर अशा पद्धतीने मी खत वापरत असते, वेगळं काही मी वापरत नाही. तर इथे कुंद्याचं झाड आहे, त्याला फुलं आलेली आहे, ते तोडून घेते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जर खत टाकलं तर तुमची सुद्धा झाडं बहरतील. बऱ्याच ताई मला कमेंट करतात तुमच्या झाडांना कसं काय एवढ्या भाजीपाला येतो किंवा एवढी फुलं कसं काय लागतात. तर हे अशा पद्धतीने मी काळजी घेत असते, महिन्यातनं एकदा तरी असं खत टाकत असते. तर सर्व फुलं आणि टोमॅटो तोडून घेतलेले आहे. इथे कोथिंबीरसुद्धा किती छान आलेली आहे, मध्ये मी धने पेरले होते.
तर आता फुलं टोमॅटो तोडून घेतलेले आहेत, एवढे निघालेले आहेत. माझी गच्चीवरील बाग तुम्ही नेहमीच पाहता. आता माझ्या दारासमोरची झाडं पहा. तर हे पहा, हे वडाचं झाड आहे माझं. तर तीन वर्षापूर्वी लावलेलं आहे. माझ्या मैत्रिणींनी मला दिलं होतं वडाचं रोप. तर हे पहा किती छान याची वाढ झालेली आहे. तर हे गच्चीवरील बागेतच ठेवलं होतं, पण त्याची खूपच वाढ व्हायला लागली. वरती ऊन, वारासं पा पाणी सर्व व्यवस्थित मिळत असल्यामुळे त्याची अचानक खूप वाढ व्हायला लागली, म्हणून मी त्याला खाली आणलेलं आहे. खूप जास्त मोठं झालं तर त्याला उचलता येणार नाही म्हणून दारासमोर ठेवलेलं आहे. आता वटपौर्णिमेला पूजण्यासाठी मी खाली आणलं होतं. तर हे पहा, असं माझं ख्रिसमस ट्रीसुद्धा आहे. तर खूप उंच गेलेलं आहे, दारासमोर लावलं आहे मी. आणि जास्वंदीची सुद्धा झाडं लावलेली आहे. इथे जाईचा वेल आहे. तर आता जाईच्या वेलाला सुद्धा जुलै ऑगस्टमध्ये फुलं यायला लागतात. तर छान बहरलेला आहे वेल. आणि विड्याची पानंसुद्धा आहे, मी लावलेले विड्याच्या पानाचा वेल, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. छान तो सुद्धा बहरलेला आहे. रस्त्याच्या कडेला असल्यामुळे रोज येता जाता बऱ्याच बायका याची पानं तोडून नेतात, खाण्यासाठी नेतात किंवा देवासाठी. मी कोणाला अडवत नाही. तर खूप स्ट्रॉंग स्मेल आहे याचा आणि हे औषधी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.